श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर इथं मी रात्री ना ही डाळ भिजत टाकलेली होती, हरभऱ्याची डाळ आणि मुंगाची डाळ हे दोन्ही एकत्र भिजत टाकलेले होते, कारण मला याचे पकोडे बनवायचे होते. तर इथं मग सकाळीच मी ती स्वच्छ दोन पाण्यानं धुवून घेतली आणि त्याच्यानंतर ती मिक्सरला मिक्सरला ग्राइंड करून घेतली थोडीशी जाडसर. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये एक कांदा कट करून टाकला असा लांब लांब. त्याच्यानंतर खूप सारा असा सांबार टाकला, एकदम फ्रेश होता ना, ताजा ताजा. त्याच्यानंतर ठेचलेला लसूणसुद्धा त्याच्यामध्ये ॲड केला. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ना हळद ॲड केली, त्याच्यानंतर लाल मिरची पावडर ती ॲड केली, थोडीशी धनिया पावडर तीसुद्धा ॲड केली आणि त्याच्यानंतर जिरं आणि त्याच्यानंतर ना मी त्याच्यामध्ये थोडेसे तीळसुद्धा ॲड केले, जवळपास पोहे खायचे चमचा ना एक चमचा, आणि थोडासा ओवा हातावर क्रश केला आणि तोसुद्धा ॲड केला आणि चवीनुसार मीठ. तर हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि त्याच्यानंतर मग ते तेलामध्ये तळून घ्यायचे. इतके छान होतात हे पकोडे. तर इथं मी चांगले मिक्स करून घेतलेलं आहे आणि सांबार होता ना तर जास्तीचा होता, तर मग जास्त टाकायचा, त्याच्यामुळं काय होतं चव छान येते. तर इथं मी चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि त्याच्यानंतर लगेच तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी पटकन तळून घेते, कारण देवांच्या पप्पाला थोडासा नाश्ता क करून जाणार आणि थोडंसे त्यांच्यासोबतसुद्धा देणार मी स्कूलमध्ये. तर इथं मग मी पटकन तळूनसुद्धा घेतलेले आहे. एका साईडनं मी भाजीसुद्धा टाकलेली बनवायला, ज्या रात्री चवळीच्या शेंगा मी सोलल्या होत्या ना तर त्या शेंगांचीच भाजी बनवली. तर ती भाजीसुद्धा एका साईडनं शिजत होती. तर इथं मग म्हटलं आता पटकन पकोडे बनवून घेऊ आणि मग लगेच मला पोळ्यासुद्धा टाकायच्या होत्या. तर इथं हे बघा एकदम छान असे पकोडे झालेले होते, एकदम कुरकुरीत आणि इतके छान झालेले होते, एकदम टेस्टी झालेले होते. तर इथं मग मी चांगले ते तळून घेतले. फक्त ते तळताना ना कमी गॅसवर तळायचे, गॅस फुल ठेवला ना तर मग काय होते आतले जे आतून आहे ना मग ते कच्चे राहतात आणि ते खाताना आहे ना मग कचर कचर लागतात, तर त्याच्यासाठी ते कमी गॅसवर तळायचे. तर इथं मी हे असे छान पकोडे बनवून घेतले. तर मी सर्वप्रथम देवांच्या पप्पाला देऊन देते. देवांश न खाल्ले तर एक दोन खाणार नाही, तर मग तो काही खाणार नाही, तो दूध पिऊनच जातो स्कूलमध्ये. तर इथं हे बघा छान असे हे पकोडे तयार झालेले आणि इथं मी चवळीच्या शेंगांची भाजी बनवलेली आहे, तर ती भाजीसुद्धा शिजलेली आहे. तर मला काही जास्त आवडत नाही भाजी, देवांच्या पप्पांना आवडते, तर मग मी त्यांच्याच टिफिनमध्ये देणार. आणि इथं मी देवांशलेसुद्धा चवळीच्या शेंगाची आणि देवांशले कसं मी सगळ्या भाज्या खाण्याची सवय लावलेली आहे, म्हणजे तो सगळ्या भाज्या खातो. तर चला इथं मी आता पटकन पोळ्या टाकून घेते आणि त्याच्यानंतर बोलते.
सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर चला इथं देवांश पण गेला आणि त्याचे पप्पाही गेले. सकाळची जवळपास अर्धी धावपळ कमी झालेली आहे, कारण सकाळी काय होतं एकदम धावपळ असते. तर आज सकाळी ना नाश्त्यामध्ये छान असे हरभऱ्याची डाळ आणि मुगाची डाळ मिक्स भिजत टाकलेली होती, तर त्याचे मी पकोडे बनवले, म्हणजे भजे बनवले. तर खूप छान झाले म्हणे. देवांचे पप्पा थोडासा नाश्ता करून गेले आणि मी त्यांच्यासोबत पण दिले थोडेसे स्कूलमध्ये. तर इथं माझा नाश्ता बाकी, म्हटलं चला आपण नंतरच करू, कारण दोघं गेले म्हणजे मग थोडंसं मला रिलॅक्स होतं, नाही तर मग सकाळी खूप धावपळ होते. तर मी ते गेल्याच्या नंतरच मग नाश्ता करत असते. तर म्हटलं आपल्यासाठी ना मग गरम गरम बनवूया, तर मग ते बनवायचे बाकी आहे, तर मी आता बनवते. पण म्हटलं चला पहिले सर्वप्रथम ना व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला इथं मी देवाजवळ दिवा लावून दिलेला आहे आणि देवाची पूजा बाकी आहे, पण मग दिवा लावून दिलेला आहे. तर तर चला पटकन आता नाश्तासुद्धा करते आणि देवाची पूजासुद्धा करायची, तर देवपूजाही करून घेणार आणि राहिलेले कामही करून घेते. तर चला, आणि आज सकाळी ना मी लवकर फुलं तोडून घेतलेले. जर लवकर नाही तोडले फुलं तर मग दुसरेच तोडून घेऊन जातात. तर आज सकाळी लवकर आंघोळ झालेली होती ना, तर मी मी लवकर सकाळीच फुलं तोडून घेतलेले. तर चला मी आता पटकन नाश्ता करते. इथं दूधसुद्धा आलेले, दूधही गरम करायला ठेवलेले. तर चला, आणि तुम्हाला इथं घड्यामध्ये दिसतंय ना, बरोबर आता दहा वाजलेले. तर इथं पहिलेच कढईमध्ये तेल होतं ना, तर त्याच तेलात मी तळून घेते.
तर इथं मी ना पकोडे तळून घेत होते. तर मला पण खूप आवडतात हे पकोडे. आणि म्हटलं कसं आता थोडे थंडीचं वातावरण, एकदम थंडी पडलेली होती आता, तर म्हटलं छान असे पकोडेच बनवूया. तर देवांशले पण आवडतात, पण त्याच्यासाठी ना मग मी स्कूलमधून तो आला ना तर त्याला गरम गरम करून देणार. जर आता करून ठेवले तर मग ते थंड होणार. आणि खूप दिवस झाले पकोडे बनवलेच नव्हते. आता सध्या आहे ना तेलकट पदार्थ जरा कमी खाणं सुरू आहे, कारण देवांशलेने मधात इतका खोकला होता ना, तर मग त्याच्यामुळं ते बनवलेच नव्हते. म्हणजे कोणतेच पदार्थ असे तेलकट बनवलेच नव्हते. आणि देवांचे पप्पा आहे ना, त्यांना पण तेलकट म्हणजे आवडतच नाही, तर ते पण खूप खा कमी तेल खातात. तर मग मी पण कमीच तेल खायला लागलेली आता, कारण माझं वजन आहे ना खूप वाढलेलं होतं मधामध्ये. तर मग आता तेलामुळं कसं वजन लवकर वाढते, तर मग मी पण कमीच खाते. पण खूप दिवस झाले बनवले नव्हते ना, तर म्हणून म्हटलं चला आज छान, आणि इतकी थंडी पडलेली होती म्हणून म्हटलं मस्त असे पकोडे बनवूया. खूप दिवसापासून खायचे होते, तर ते एक दोन दिवसापासून टाकायची डाळ टाकायची लक्षातच राहत नव्हते. आणि मुंगाच्या डाळीचे पण आहे ना पकोडे इतके छान होतात, नुसती निखळ मुंगाची डाळ, तर ते पण छान लागतात. पण ते पण आहे ना असे गरम गरमच खा लागतात, ते थंडे झाल्याच्यानंतर मग चांगले नाही लागत. तर चला इथं दूध तपलेलं होतं ना,
तर इथे ना ही रात्री खट्टी मिठी चटणी बनवलेली होती. याच्यामध्ये ना चिंचा टाकलेली, लाल मिरच्या टाकलेल्या आहे, लसण टाकलेलं आहे आणि थोडासा गूळ टाकलेला आहे. हे सगळं म्हणजे मिक्सरला ग्राइंड करून हे थोडंसं मी असं फोडणी देऊन शिजून घेतलेलं आहे. इतकी छान चटणी झालेली ही खट्टी मिठी, खूप छान लागते. तर चला मी भज्यांसोबत घेते थोडीशी. तर चला, तर हे बघा इथे एकदम मस्त असे हे भजे झालेले आणि इतके कुरकुरीत झालेले, एकदम मस्त झालेले आणि टेस्टी तर खूप झाले म्हणे. देवांच्या पप्पांना खूप आवडले. तर ते थोडेसे जास्तीचे बनवले होते ना, तर मग त्यांच्यासोबत टिफिनमध्ये सुद्धा दिले. इथं मी ही चटणी घेतलेली त्याच्यासोबत. तर चला मी आता पटकन नाश्ता करते आणि नाश्ता झाल्याच्या नंतर परत बोलते.
तर इथं मी ना नाश्ता करत होते टी व्हीच्या समोर बसून, कारण तशी काही टी व्ही पाहिल्याच जात नाही. असं एखाद्या वेळेस जेवत असले, काही काम करत असले, भाजी निवडत असले तर तेव्हाच टी व्ही पाहायला भेटते. तशी मी टी व्ही काही जास्त पाहत नसते आणि तसं पण मला टी व्ही पाहायला काही जास्त आवडत नाही, कारण थोडाफार जास्तीचा वेळ आहे ना मोबाईलवरच जातो, एडिटिंग करणं, व्हिडिओ एडिट करणं, त्याच्यामुळं काय होतं मग टी व्ही पाहायलाच नाही भेटत. आणि एखाद्या वेळेस लावली टी व्ही तर मग मी जे आस्था चॅनल असतं ना, आस्था संस्कार जे चॅनल आहे तर ते चॅनल लावत असते. मग त्याच्यावर एखाद्या संत पुरुषाची कथा चालू असते तर मग तेच पाहत असते.
तर चला इथं माझा आहे ना नाश्ता करून झालेला आहे. तर मी आता थोडंसं पाणी पिते आणि मला लगेच हे भांडीसुद्धा घासून घ्यायचे. जर आता हे घासले ना तर मग पटकन निघतात, नाही तर मग थोड्या वेळाने घासले ते जास्त वेळ लागतो घासायला. तर त्याच्यासाठी ना मी इथे पटकन भांडी घासून घेते. तर चला मी आता पै सर्वप्रथम पाणी पिऊन घेते. तर चला, तर इथं हे फुलं आणलेले तोडून आणि तर इथं हे तुम्हाला दिसत आहेत ना, तर हे पोळ्यांचे रुमाल आहे, तर हे पण मला स्वच्छ धुवून घ्यायचे. तर त्याच्यासाठी इथं काढून ठेवलेले, म्हणजे इथं काढून ठेवले ना मग आपल्या लक्षात राहतं की आपल्याला हे धुवायचे. तर चला मी आता पटकन भांडीसुद्धा घासून घेते आणि त्याच्यानंतर मग देवपूजा करते. तर इथं तुम्हाला ह्या मंजुळा दिसत आहेत, तर ह्या मंजुळा आहे ना मी उद्यासाठी पण तोडून आणलेल्या आहे, म्हणजे जास्तीच्या, कारण उद्या एकादशी ना तर मंजुळा तोडायला चालत नाही, म्हणजे तुळशी तुळशी मातेला हात लावायलाच चालत नाही. तर इथं मग मी थोड्याशा जास्तीच्या तोडून आणलेल्या आहे. पली आम्ही जिथं राहतो ना तिथे एका मावशीनं खूप साऱ्या तुळशी लावलेल्या आहे त्यांच्या प्लॉटमध्ये, तर मग तिथूनच आणत असते मी. तर मग थोड्याशा जास्तीच्या आणल्या. आणि इथे ना खारी खोबरं ठेवलेलं आहे याच्यामध्ये. तर आता काही ते वाळू घालायची गरज नाही, कारण त्याला दोन तीन ऊन दिलेले. तर आज पॉसिबल झालं ना तर देवांचे पप्पा ते दळून आणतील, नाही तर मग उद्या आणतील. तर चला मी तर चला मी आता पटकन आहे ना भांडे घासून घेते आणि त्याच्या तुळशीजवळ जो दिवा लावला जातो तर तो दिवा आणि उंबरठ्याजवळसुद्धा दिवा लावत असते ना, तर ते दिवे एवढे खराब होतात, एवढ्या लवकर खराब होतात. आणि दोन तीन दिवसापासून काय होतं आहे, मांजर येते आणि त्या दिव्यांमधलं तेलच पिऊन जाते. तर हे बघा इथे इतका खराब झालेले होते हे दिवे. आणि मी आता जास्त दिवस पण झाले नाही ते घासून, दोन तीन दिवसच झाले, म्हणजे मी मागच्या गुरुवारीच घासलेले होते ते, तर ते परत खराब झालेले आहे. तर इथं मी आता ते घासून घेते आणि भांडे घासून झाले, गॅसचा ओटाही क्लीन करून घेतला. तर म्हटलं चला हे पण आता स्वच्छ करून घेऊ. तर इथं हे बघा मी असे हे घासून घेतलेले. तर चला मी आता आहे ना पटकन आता पूजा पण करून घेते, कारण बराच वेळ झालेला आहे. जास्तीचे कामं करत बसले तर मग पूजा राहून जा म्हणजे पूजेला उशीर होऊन जातो. पूजा तर मग समजा उशीर का होत नाही, पण मग करतच असते. तर जास्त काही वेळ नव्हता झाला, म्हणजे साडेदहाच वाजलेले होते, जास्त वेळ नव्हता झालेला. तर चला मी आता पटकन पूजा करते.
तर इथं माझी पूजा करून झालेली आहे आणि इथं मी छान अशी रांगोळसुद्धा टाकलेली आहे गणपती बाप्पाची. आणि जे मंजुळा आणलेल्या होत्या ना जास्तीच्या, तर त्या मंजुळा आहे ना इथं मी एका छोट्या ग्लासमध्ये पाण्यामध्ये ठेवलेल्या आहे. कारण त्या काय होतं मग अशा पाण्यात ठेवल्या ना तर त्या दुसऱ्या दिवशीपर्यंत फ्रेश राहतात, म्हणजे एकदम ताज्या राहतात. तर मग मी तशाच ठेवत असते. तर चला इथे छान अशी पूजा झालेली तुम्हाला थोडंसं मी दाखवते. तर चला, तर संध्याकाळी ना हे एक पार्सल आलेलं होतं. तर याच्यामध्ये ना मी भरण्या ऑर्डर केलेल्या होत्या, तर त्या भरण्याचं बॉक्स आलेला होता. तर मी पहिले ना याच्या अगोदर एक किलोची एक भरणी बोलवली होती, तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये दाखवलंसुद्धा होतं. तर त्याच भरण्या परत बोलवल्या, म्हणजे साईजही व्यवस्थित आहे एक किलोचा. आपण सहसा कसं आणताना एक किलोच आणतो, तर मग त्याच्यात कसं ते व्यवस्थित बसतं. आणि माझ्याकडं त्या म्हणजे सहा होत्या, तर म्हटलं परत सहा बोलून घेतल्या तर त्या एकसारख्या होऊन जाणार. तर इथं हे बघा इतक्या छान आहे आणि क्वालिटी क्वालिटी जी आहे ना ह्या भरण्यांची, तर ती एकदम छान आहे. म्हणजे जे त्याचं प्लॅस्टिक आहे ते एकदम कडक आहे आणि इतकं जाड आहे ते, तर खूप छान भरणे आहे. आणि कसं हात घातला की म्हणजे हात पण इझी जातो आणि क्लीनही पटकन करता येतात. तर मग त्याच्यामुळेच मी त्या बोलवल्या, मला खूप आवडल्या होत्या, तर मग मी त्याच बोलवल्या. तर इथं मग मी संध्याकाळी जेवणं झाले, त्याच्यानंतर भांडेसुद्धा घासले, तर मग हातोहात ना या भरण्यासुद्धा क्लीन करून घेतल्या. तर उद्या म्हणजे मग ह्या कशा रात्रभर आता सुकणार, तर इथं मग मी त्या सुकत ठेवलेल्या होत्या. तर चला, तर सकाळी ना मग त्याच्यामध्ये किराणा भरून ठेवणार, कारण बराचसा किराणा भरायचा बाकी होता ना, तर तो मग मी नंतर भरणार. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटू एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.